वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर ते भोजखेडा या रस्त्यावरून परिसरातील अनेक शेतकरी दररोज आपल्या शेतात ये जा करत असतात. मात्र या रस्त्यावर मोठमोठे खड्डे व डेब्रीज आहे. या संदर्भात वर्धा जिल्ह्यातील आमचे जिल्हा प्रतिनिधी सतीश काळे यांनी वृत्त प्रसिद्ध केले. यानंतर या भागातील ज्येष्ठ लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली. सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाने त्या रस्त्याच्या रखडलेल्या कामाची दखल घेत त्या रस्त्यावर माती टाकण्यास सुरुवात केली असून मुरुम टाकण्यास सुरुवात केली. मात्र कॉन्क्रीटचा रस्ता कधी तयार होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. याविषयी वर्धा प्रतिनिधी सतीश काळे यांच्याशी संवाद साधून सविस्तर माहिती जाणून घेतली आहे, ऐकूयात.
नमस्कार सतीशजी, मला सांगा, आपण काही दिवसांपूर्वी एक बातमी प्रकाशित केली होती महान्यूज 7च्या चॅनलवर आणि त्याचा इफेक्ट झालेला दिसतोय, तर कशा संदर्भात इफेक्ट झालेला आहे आणि काय याविषयी सांगाल आपण?
रिंकूजी, वर्धा जिल्ह्यातील भोजनखेडा ते अल्लीपूर हा मार्ग नेहमी चक्रव्यूहात फसलेला असतो. कारण गेल्या अनेक वर्षापूर्वी श्रेय लाटण्याच्या प्रयत्नामध्ये या रोडचे अनेक नेत्यांनी उद्घाटन सुद्धा केले. मात्र हा रोड फक्त कागदोपत्री आहे म्हटले जाते आणि हा रोड न झाल्यामुळे अनेक शेतकरी बांधवांना जिवंतपणी मरण यातना सोसाव्या लागतात. हा रोड संपूर्ण उखडलेला आहे. काही भागाचा अतिवृष्टीमुळे रोड वाहून सुद्धा गेला आहे. याबाबत आपण गेल्या 2 ते 3 दिवसापहिले न्यूज प्रकाशित केली होती. न्यूज प्रकाशित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला व लोकप्रतिनिधीला जाग आला. त्यानंतर घटनास्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पोहोचले आणि त्यांनी पाहणी केली. त्यानंतर तिथे फक्त डागडुगी करण्याचे नियोजन सुरू आहे. मात्र अद्यापही रोडचा प्रस्ताव पूर्ण झालेला नाही व संबंधित विभागाने किंवा लोकप्रतिनिधीने रोडचे काम अद्यापही टाकले गेले नाही. फक्त या रोडवर जाऊन लोकप्रतिनिधी फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न करीत आहेत व शरीराला लाटण्याचा प्रयत्न करीत आहेत.
बरं, मला सांगा, याच्यामधून आपल्याला हे समजून येत आहे की आता सध्या विधानसभा जी आहे ते निवडणुका आता होणार आहे, तर त्यासाठी त्यांनी म्हणून ते हे पाऊल उचलले आहेत.
नक्कीच, कारण गेल्या अनेक वर्षापासूनचा हा रोड प्रलंबित आहे. तर जर लोकप्रतिनिधी मनावर घेतलं असतं तर हा रोड केव्हाच झाला असता. कारण शेकडो शेतकरी बांधव या रोडने जात असतात आणि त्यांना साधी दुचाकी किंवा बंडी बैल जाणे सुद्धा अवघड होत असते. आता येत्या काही दिवसात आचारसंहिता लागणार आणि विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, त्यामुळे अशा न्यूज जर प्रकाशित झाल्या तर त्यांचं मत कमी होऊ शकते. त्यामुळे त्यांनी डागडुगी करण्याचे प्रस्ताव सुरू आहेत आणि काही रोडवर आतापर्यंत मुरुम सुद्धा टाकल्या सुरू आहे.
बरं, मला सांगा, किती वर्षांपासून या रस्त्यावरील काम प्रलंबित होते?
अंदाजे 30 ते 35 वर्षापासून हा रोड झालाच नाही. फक्त या रोडकडे दुर्लक्ष झाले आहे. लोकप्रतिनिधी फक्त या रोडवर श्रेय लाटण्याचा प्रयत्न करीत आहेत. या नागरिक बांधवांनी, परिसरातील शेतकरी बांधवांनी अनेकदा राजकीय मंडळीकडे, मोठ्या लोकप्रतिनिधीकडे, खासदाराकडे, आमदाराकडे गेले आणि विनवणी सुद्धा केली आहे. मात्र या रोडकडे खासदाराचे, आमदाराचे व लोकप्रतिनिधीचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष राहिले आहे. आजपर्यंत हा रोड झालाच नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना जिवंतपणे मरण यातना सोसाव्या लागत आहेत.
बरं, आपण तिथे आहात, वास्तविकता तिथे आता 30 ते 35 वर्षापासून जे रखडलेले काम आहे रस्त्याचे ते आता इथे पूर्णत्वास येत आहेत. काय भावना आहे सध्या तिथल्या रहिवाशांच्या?
पूर्णतःच म्हणजे फक्त त्या रोडची डागडुगी होत आहेत, फक्त मुरुम टाकले जात आहेत. हा मुरुम कायमस्वरूपी नाही आहे, पाहू सुद्धा जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांची मागणी आहे की आम्हाला कायमस्वरूपीचा रोड देण्यात यावा, हक्काचा रोड देण्यात यावा, जेणेकरून आम्ही कायमस्वरूपी ह्या रोडने जाऊ शकेल.
बरं, कायमस्वरूपी रस्त्यावरील काम हे झाले पाहिजे आणि तिथे सिमेंटचे असे रस्ते बनले पाहिजेत, यासाठी लोकप्रतिनिधींनी कुठली दखल घेतलेली आहे?
गावातील काही मंडळी लोकांनी निवेदन सुद्धा दिले आहेत. मागील जे खासदार होते त्यांच्याकडे निवेदन सुद्धा आहे. सध्या वर्तमान जे खासदार आहेत त्यांच्याकडे निवेदन दिले आहे, आमदारांकडे निवेदन सुद्धा दिले आहेत. आणि त्यांची प्रोसेस, त्यांचं म्हणणं असे आहे की आमची प्रोसेस सुरू आहेत, आम्ही वरिष्ठांना कळवले आहेत आणि हा रोड आम्ही निश्चितच टाकू आणि करू, असे त्यांचे म्हणणे आहेत. मात्र बंद गुलदस्त्यात दिसत आहे की हा रोड होईल तरी केव्हा, कारण आता काही येत्या दिवसातच निवडणूक लागणार आहेत, आचारसंहिता लागणार आहेत आणि लोकप्रतिनिधी रोड करेल तरी केव्हा, अशी नागरिक बांधव चर्चा करीत आहे.
बरं, धन्यवाद सतीशजी, आपण याविषयी सविस्तर माहिती दिल्याबद्दल.